मुख्यमंत्र्यांचा जेव्हा जेव्हा सांगली कोल्हापूरला दौरा असतो तेव्हा स्वाभिमानीच्या सर्व कार्यकर्त्यांना पोलीसकर्त्यामार्फत तहसीलदारामार्फत नोटीस येते आणि त्यांना जामीन घेण्यासाठी सांगितलं जातं अरे नेमकं आम्ही कोण आहोत हे तरी आम्हाला सांगा आम्ही अतिरेकी आहोत का आम्ही नक्षलवादी आहोत का आम्ही दरोडेखोर आहोत का का आमच्या पाठीमाग हा सगळा असा शिमेरायला लागतो मुख्यमंत्र्यांना एवढी जर का आमची भीती वाटत असेल तर त्यांनी जी मध्यस्थी केली होती ती मध्यस्थी का केली जर आपल्याला मध्यस्थी निभवायला जमत नसेल तर माणसानं मध्यस्थी करू नये पाच घ्या कर पंच पंच म्हणा हे धंदे आता बंद करा मुख्यमंत्री महोदय तुम्ही तुमचे मध्यस्थी केलेले शंभर रुपये उडवता यावेत म्हणून शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं वारंवार पोलिसामार्फत त्रास द्यायला लागला तर याची किंमत तुम्हाला मोजावी लागेल तुम्ही किती दडपशाही दडपशाही दर, करा तुम्ही किती त्रास द्या आम्ही मागे आटणार नाही अहो तुम तुमच्या आघाडीतला आमदार गणपत गायकवाड पोलिसांच्या समोर गोळीबार करतो जखमी करतो एखाद्याला तो खुले आम गुजळ मात्यानं फिरतो आणि शेतकऱ्यांच्या पाठीमाग पोलीस लावता जरा तरी तुम्हाला जनाची नाही मनाची लाज वाटली पाहिजे